सध्या महाराष्ट्रात एक प्रकरण चांगलं चर्चेत आहे, ते म्हणजे Pooja khedkar यांच्या कारनाम्याचं. सगळ्यात आधी Pooja khedkar कोण आहेत आपण तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. Pooja khedkar 2023 बॅचच्या IAS अधिकारी आहेत. त्या व्यवसायाने डॉक्टर आहेत. 2022मध्ये बहुविकलांगता या प्रवर्गातून या पदासाठी निवड झालेली आहे. 2021मध्ये स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया या संस्थेत त्यांची सहाय्यक संचालक या पदावर नियुक्ती झाली होती. 2021मध्येही त्या बहुविकलांगता या प्रवर्गातून नागरी सेवा उत्तीर्ण झाल्या होत्या. 2022मध्ये झालेल्या परीक्षेत त्यांचा 821वा क्रमांक होता. त्यांचे वडील दिलीप खेडकर हे देखील महाराष्ट्र शासनात ज्येष्ठ अधिकारी होते. तर त्यांचे आजोबा म्हणजे त्यांच्या आईचे वडील हे जगन्नाथ बुधवत वंजारी समाजातील पहिले सनदी अधिकारी होते. Pooja khedkar यांनी केलेल्या मागण्या अवास्तव असून त्यांच्या पूर्ततेबाबत कायद्यात कोणतीही तरतूद नाही असं धर्माधिकारी यांनी सांगितलं. माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनीही या प्रकरणाची माहिती घेतली आहे. कुंभार यांनी खेडकर यांच्या नियुक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. या संदर्भात पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची प्रतिक्रिया उपलब्ध होऊ शकली नाही. दरम्यान Pooja khedkar यांची वाशिम जिल्ह्यात बदली करण्यात आली आहे. 11 जुलैला त्या वाशिममध्ये कर्तव्यावर रुजू झालेल्या आहेत. प्रशिक्षणाच्या काळातच पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अवास्तव मागण्या केल्यामुळे आणि अरेरावी वर्तनामुळे त्यांच्याबाबत सध्या प्रचंड चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर हे नेमकं प्रकरण काय आहे, तसंच या प्रकरणातील महत्त्वाच्या बाबींवर आपण प्रकाश टाकूया. नमस्कार, मी सिद्धार्थ, मराठी जनता या चॅनलवर मी आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. Pooja khedkar यांनी वाशिमला पोहोचल्यानंतर पत्रकारांशी बोलताना मला याविषयी काहीही बोलण्याची परवानगी नाही असं सांगितलं. तर Pooja khedkar आता वाशिम जिल्ह्यात रुजू झालेले आहेत. सामान्य प्रशासन विभागाच्या मार्गदर्शक तत्वानुसार त्यांचं काम सुरू झालेलं आहे, अशी माहिती वाशिमच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी यस यांनी बोलताना दिलेली आहे. Pooja khedkar यांनी त्यांच्या चारचाकी गाडीवर महाराष्ट्र शासन असं लिहिल्यामुळे आणि गाडीवर अंबर दिवा लावल्याच्या संदर्भात पुणे वाहतूक विभागाने त्यांना नोटीस बजावलेली आहे. वाहतूक विभागाच्या चतुर्शृंगी शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शकील पठाण यांच्या नावे Pooja khedkar यांना ही नोटीस बजावण्यात आली आहे. आता नेमकं प्रकरण काय घडलं ते पाहूया. Pooja Dilip Khedkar या 2023च्या बॅचच्या IAS अधिकारी आहेत. त्यांना परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणजेच प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून पुणे जिल्ह्यात नियुक्ती मिळाली. प्रशिक्षणाच्या काळात त्यांनी प्रशासनाचे कामकाज समजून घेणे आणि इतर गोष्टी शिकणे अपेक्षित होतं. मात्र तिथे रुजू होण्याच्या आधीच त्यांनी अवास्तव मागण्या करणे सुरू केलं. त्यांच्या विनंत्या मान्य करून सुद्धा त्या काही ना काही कारणाने तक्रारी करतच राहिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील अनेक अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे या संदर्भात लेखी तक्रारी नोंदवल्या होत्या.
अखेर जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी मुख्य सचिवांकडे तक्रार नोंदवली. सरकारी कागदपत्रातील माहितीनुसार 3 जून 2024ला खेडकर जिल्हाधिकारी कार्यालयात रुजू होणे अपेक्षित होत्या. मात्र त्यापूर्वीच त्यांनी जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी यांना व्हॉट्सअपवर अपेक्षित सुविधाबद्दल मेसेज केले. पहिल्याच दिवशी त्यांनी या सुविधाबाबत विचारणा केली. मात्र ट्रेनी अधिकाऱ्यांना या सुविधा देता येत नाहीत, तसंच निवासस्थानाची व्यवस्था केली जाईल असे त्यांना सांगण्यात आलं. 3 ते 14 जून या काळात त्यांनी सर्व अधिकाऱ्यांबरोबर बसून कामकाजाची माहिती घेणे अपेक्षित होतं. निवासी उपजिल्हाधिकारी महिला असल्यामुळे त्यांना अँटी चेंबर वापरावे अशी सूचना करण्यात आली होती. मात्र पुन्हा विनंती केल्यामुळे निवासी उपजिल्हाधिकारी यांना बैठक व्यवस्था करण्यास सांगण्यात आलं होतं. Pooja khedkar यांची चौथ्या मजल्यावर बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती. मात्र कक्षाला अटॅच बाथरूम नसल्यामुळे त्यांनी ती नाकारली. त्यानंतर वडिलांबरोबर त्यांनी VIP सभागृहात जागा शोधली. मात्र तिथे इलेक्ट्रिक फिटिंग नसल्यामुळे Pooja khedkar पुन्हा एकदा नाराज झाल्या. यावेळी वडिलांनी थेट निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले. ही बैठक व्यवस्था केल्याशिवाय जायचं नाही, ही सगळी व्यवस्था आधीच करायला हवी होती असं त्यांनी सुनावलं. या धमक्यांचा उल्लेखही या पत्रात करण्यात आला आहे. पुन्हा या अधिकाऱ्यांसाठी बसण्याचा जागेचा शोध सुरू झाला. 13 जून 2024ला त्यांनी पुन्हा वडिलांबरोबर जागेची पाहणी केली. आता अपर जिल्हाधिकाऱ्यांच्या अँटी चेंबरमध्ये त्यांच्या बसण्याची व्यवस्था करण्यात आली. किंबहुना तसा आग्रह खेडकर यांनी वडिलांबरोबर भेटून अपर जिल्हाधिकाऱ्यांना केला. परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांना स्वतंत्र दालन का निर्माण केलं नाही असा प्रश्नही खेडकर यांचे वडील विचारायला विसरले नाहीत. 18 जून ते 20 जून या काळात अतिरिक्त जिल्हाधिकारी मंत्रालयात होते. या काळात खेडकर यांनी अँटी चेंबरमध्ये सर्व सामान काढले. त्याचबरोबर स्वतःच्या नावाचा बोर्ड तयार केला. तसंच लेटर हेड, व्हिजिटिंग कार्ड, राजमुद्रा असं सगळं साहित्य उपलब्ध करून देण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. या घटनेमुळे आता एकच खळबळ माजली होती. जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांचा कक्ष पूर्ववत करण्याचा आदेश दिला. यावर खेडकर यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांना मेसेज केला की तुम्ही जर या चेंबरमधून बाहेर काढलं तर माझा खूप मोठा अपमान होईल आणि तो मला सहन करणे शक्य होणार नाही. त्याचवेळी खेडकर यांच्या वडिलांनी तहसीलदारांना मेसेज करून सांगितलं की महिला अधिकारी असलेल्या माझ्या मुलीला त्रास देत आहेत, भविष्यात याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. त्याचप्रमाणे खेडकर यांनी त्यांच्या खाजगी गाडीला अंबर दिवा लावला आणि तो दिवसाही सुरू ठेवतात असाही या तक्रारीत उल्लेख करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी खेडकर यांचे समुपदेशनही केलं. हक्कापेक्षा कर्तव्य महत्त्वाचं आहे असं त्यांनी सांगितलं. खेडकर यांनी पाठवलेले मेसेज आणि वर्तन प्रशासकीय अधिकाऱ्याला शोभेल असं नाही असा उल्लेख या तक्रारीत केला आहे. खेडकर यांनी विविध अधिकाऱ्यांना पाठवलेल्या मेसेजचा स्क्रीनशॉटही या तक्रारीबरोबर जिल्हाधिकाऱ्यांनी जोडलेला आहे.